कर्जबाजारीला कंटाळून एकाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. शनिवारी दहा तारखेला सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास देगाव रोडवरील कोयना नगरात ही घटना घडली. भास्कर दाजी गायकवाड, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार कोयना नगर, देगाव रोड, सोलापूर असे आत्महत्या केलेल्याचे नाव आहे. कर्जबाजारीमुळेच भास्कर यांनी राहत्या घरातील छताच्या वाशाला साडीने गळफास घेतला. नातेवाईकांनी गळफास सोडून त्यांना खाली उतरवले, मात्र ते बेशुद्ध पडले होते. त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांचा मृत्यू झाला होता. याची सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली आहे. भास्कर यांनी खासगी सावकारांकडून कर्ज घेतले होते. ते फेडण्यासाठी एका सावकाराला सव्वा सात लाखाला जागा लिहून दिली होती. सावकाराने पाच लाख रुपये दिले होते. उर्वरित सव्वा दोन लाख सहा महिन्यांनी द्यायचे ठरले होते. मात्र त्यानंतरही सावकाराने ते पैसे दिले नाहीत. त्यामुळे सावकारांचा तगादा वाढल्याने कंटाळून भास्कर यांनी गळफास घेऊन जीवन संपवल्याचे त्यांचे चुलत बंधू लक्ष्मण गायकवाड यांनी सांगितले आहे. भास्कर यांच्या मागे आई, पत्नी व दोन मुले असा परिवार असून याबाबत पोलीस तपास करीत आहेत.